संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
हॉस्पिटलचा प्रश्न हा भयानक आहे आणि भयंकर आहे आणि सातत्याने इतके वर्ष आमची कितीतरी मुलं, कितीतरी महिला ह्या अशा दगावलेल्या आहेत आणि आम्हाला रात्री बेरात्री ॲम्ब्युलन्स पण मिळत नाही. त्यामुळे हॉस्पिटल झालं पाहिजे आणि ही मोठी समस्या या दोडामार्ग वासियांची आहे.
है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.
सौंधी सौंधी मिट्टी बारूदी हो गई बावरे, ओ भोली सी तेरी बांसुरी खो गई सावरे.
दुसरी समस्या म्हणजे बेरोजगारी तर इतकी मोठ्या प्रमाणात आहे की त्यासाठी पण आपला गोवा राज्यावरच अवलंबून राहावं लागतं. आमची मुलं आज मेरिटमध्ये येतात, 10वी 12वीमध्ये नाव नंबर 1 काढणारी आमची मुलं आहेत. आमच्या महाराष्ट्रामध्ये नंबर 1 येणारी सिंधुदुर्गातली, दोडामार्गमधली मुलं आहेत. पण पुढे एवढं शिकून गेल्यानंतर नोकरी कुठे आहे? नोकरीसाठी वणवण भटकावं लागतं.
धरती ये पूछे बारंबार, लुट रहा ये चमन तेरा वतन.